माणसातलाही नको असलेला भाग दूर करायला शिका. याची सुरुवात स्वतःपासून करा. स्वतःला नको असलेला भाग कोणता? जर ज्यापायी आपला आनंद, प्रगती, निष्ठा आणि आत्मविश्वास याला तडा जातो, तो आचार, तो विचार हा टाकायचा भाग. जर आपण एकाच दिवशी 200 रुपयांचा माठ आणि 200 रुपयांची बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु 200 रुपयांचे बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहीत असल्यामुळे त्याविषयी आपल्याला दुःख नसते. आयुष्यही तसेच आहे. लक्षात ठेवा, ज्याच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्याच्याकडून वाट्याला येते आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी त्याच्याकडून फारसे दुःख वाट्याला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही अपेक्षा धरू नका. ज्या घरात स्त्रीचा मान व सन्मान राखला जातो व ज्या घरात स्त्रियांच्या मताला व मनाला किंमत दिली जाते असे घर म्हणजे एक प्रकारचा पृथ्वीवरील स्वर्गच व अशा घरामध्ये लक्ष्मी व सरस्वती एकत्रित राहतात व अशा घरामध्ये सुख, संपत्ती व शांतता नांदते व त्या घराची उत्तरोत्तर प्रगती होते. आयुष्य हे रेल्वेच्या दोन रुळासारखे आहे. सुख आणि दुःख डब्बे आपले शरीर, इंजिन आपली शक्ती आणि मोटरमन म्हणजे आपले योग्य विचार. सुख आणि दुःख घेऊन आपल्याला आपल्या शक्तीचा योग्य वापर करून आपले ध्येयपूर्तीसाठी आपल्या चांगल्या विचारांचा मागोवा घेताना कोणत्या स्टेशनवर विसावा घ्यायचा ह्याचे भान असावे, कारण जन्म मृत्यू ठरलेला आहे, जसे रेल्वेचे आगमन, प्रस्थान आणि त्यांचे गंतव्यस्थान. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. त्यामुळेच तर चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच. जी माणसे तोंडावर आपली स्तुती करतात व मागे आपल्या विरोधात बोलतात ती कधीच आपली नसतात. म्हणून अशा माणसांवर कधीच विश्वास ठेवू नये. परंतु जी तोंडावर आपल्या चुका दाखवतात किंवा स्पष्ट बोलतात आणि मागे आपले गुण गातात तेच खरे आपले विश्वासू साथीदार असतात. अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थाने ज्याची हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली आहे याचा हिशोब नसताना आपण जी वारेमाप उधळतो ती म्हणजे आयुष्य. निसर्ग रोज बदलतोय आणि निसर्गाची एक निर्मिती असूनही माणसाला उबग येतो, ह्याच कारण आहे तर कालचा दिवस तो आजही घट्ट धरून ठेवतो. भूतकाळावर अलोट प्रेम, प्रतिक्षणी आनंदी राहण्याचा वसा घेतला तर कोजागिरी मावळतच नाही.
परमेश्वराचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो, सामान्य माणूस सुद्धा पुजारी होतो. फुले कचरा होत नाही तर निर्माल्य होतात. धूप राख होत नाही तर भस्म होते. निरांजन नंदादीप होतो. दूध दही पंचामृती तीर्थ होते. प्रवासी यात्रेकरू होतो. जीव शिव होतो. म्हणूनच देवाचिया द्वारी बसावे क्षणभरी. आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या कालाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका. पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते, म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीने घ्या.